कांद्याचे बाजारभाव का वाढत नाही? अनुकूल परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी आवक घटते आहे, मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात आवक कमी आहे आणि नवीन कांद्याच्या संदर्भात काही फार चांगल्या बातम्या नाही. मग अशा स्थितीमध्ये कांद्याचे बाजारभाव का पडत आहेत? कोणी बाजारभाव पाडतंय का? पाडत असेल तर का पाडतं आहे? आणि पाडतंय किंवा व्यापारी बाजारभाव पाडतात असं कोण म्हणतंय? या सगळ्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठले मुद्दे आपण बघणार आहोत ते मी तुम्हाला सांगेन. हा व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या मुद्द्यांना आपण स्पर्श करून पुढे जाऊ. ज्याला असं वाटेल की बाबा हा मला याच मुद्द्यांपर्यंत मला हे पाहिजे आहे त्यांनी तेवढंच बघा आणि ज्याला पाहिजे असेल त्यांनी संपूर्ण बघा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार, दिनांक 21 सप्टेंबर. भाद्रपद महिना संपत आलेला आहे आणि आज जे आहे ब्रह्मानंद स्वामी जे आहे त्यांची पुण्यतिथी आहे. उद्या अग्रसेन महाराजांची जयंती आहे, मुक्ताबाईंचा जन्मदिन आहे आणि उद्यापासनं नवरात्राची स्थापना सुरू होते. सगळीकडे मंगलमय वातावरण असणार आहे. मग ते महाराष्ट्र असेल, पश्चिम बंगाल असेल, गुजरात असेल, सगळ्याच भारतामध्ये. तर या मंगल याच्यावर मंगल वातावरणामध्ये कांद्याचं सुद्धा काही मंगल होईल का कांद्याच्या बाजारभावाचं, तेही आपण समजून घेऊ. आजच्या याच्यामध्ये कुठले कुठले मुद्दे ते बघूया. व्यापारी भाव पाडतात. एक, व्यापारी आणि शेतकरी एकमेकांना पूरक कसे आहेत आणि हे जर थोडं इकडे तिकडे झालं तर काय होऊ शकतं? बाजारभाव पाडण्याच्या अफवा कोण पसरवतं? नाफेडचा कांदा बाजारात किती आलेला आहे आणि खरंच नाफेडचा कांदा बाजारभाव पाडतोय की कोणीतरी पिल्लं सोडतंय बाजारभाव पाडण्याची किंवा स्वतःचा उल्लू सीधा करण्याची? नाफेडच्या खरेदीमुळे बाजारभाव वाढतात का किंवा पडतात का? नाफेडचा किती कांदा आणि कधी बाजारात येणार आहे? नाफेडच्या कांद्याची किती भीती बाळगायची? नाफेड आणि NCCF असं दोन्ही मी म्हणतोय, सरकारी कांद्याची याच्यामध्ये नाफेडचा कांदा UP बिहारला पाठवणार आहेत का, त्याची पण माहिती बघूया. त्याच्यानंतर भाव कमी झाल्यावर आवक घटते, शेतकऱ्यांचं नक्की काय म्हणणं आहे, शेतकरी आवक का कमी करत आहेत, या सगळ्याचं आपण जाणून घेऊ. यंदाची परिस्थिती कशी आहे, रब्बीचं काय, रब्बीपासनं काय होतं, खरीपाच्या आत्ताच्या पावसाची काय परिस्थिती आहे ते पण आपण जाणून घेऊ. महाराष्ट्र, पंजाब, राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि थोडासा कर्नाटक इथल्या पावसाची पण परिस्थिती जाणून घेऊ. आणि एकूणच व्यापाऱ्यांमधलं राजकारण आणि राजकारणी व्यापारी हे पण आपण समजून घेऊ.
जे चॅनलला नवीन आहेत त्यांना विनंती करतो की इथे हिरव्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. ज्यांना अतिशय अचूक किंवा हे विश्लेषण कसं करायचं हेच तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कुठल्याही व्हिडिओची पुढे गरज राहणार नाही. त्याचे आपण एक प्रशिक्षण कोर्स डिझाईन केला आहे. तुम्ही जॉईनच्या बटनावर तिथं क्लिक करू शकता आणि त्या प्रशिक्षणाचा आनंद घेऊन तुम्हीच तुमच्या बाजारभावाचं प्रेडिक्शन करू शकता. अतिशय मेहनतीने मिळवलेली माहिती आहे, कुठल्या तरी ग्रुपवरनं उचलून तुमच्यासमोर आदळलेली नाही आहे. अनेक माहितींना मिळवायला कधी 10-10, 15-15 वर्षांचे अभ्यास आहेत, त्यातनं ती आलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये मुद्दा क्रमांक 1 आपण बघू. कांद्याच्या बाजारभावासंदर्भात मंत्रालयात अतिशय महत्त्वाची मीटिंग झाली. त्याच्यामध्ये कृषी मंत्री होते राज्याचे, त्याच्यामध्ये राज्याचे पणन मंत्री होते आणि सगळे अधिकारी होते. बाजार समितीचे सचिव आणि संचालकांना किंवा सभापतींना जोडण्यात आलं होतं ऑनलाईन. या ठिकाणी दोन निर्णय घेण्यात आले. पहिला निर्णय होता कांद्याच्या निर्यातीवर आम्ही 4% सबसिडी देऊ. काहींनी अफवा पसरून त्या सबसिडीची कशी चुकीची आहे वगैरे असंही करून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडायचे आहेत, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी आहेत किंवा आडत्यांचे प्रतिनिधी आहेत असा आरोप काही जण करतायत. यानंतर त्याच मीटिंगमध्ये माननीय मंत्री महोदयांनी जयकुमार रावल यांनी असे कडक निर्देश दिलेले आहेत की भाव पाडणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करणार सरकार आणि त्यांचे परवाने निलंबित केले जातील येणाऱ्या काळामध्ये. यासाठी माननीय जिल्हाधिकारी जे त्या त्या जिल्ह्याचे आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली परत एक समिती नेमली जाणार आणि ते तिथं जाऊन बघणार की कोण भाव पाडतंय आणि का पाडतंय. हा एक मुद्दा आहे. अनेक व्यापाऱ्यांना तो खटकेल, अनेक आडतदारांना किंवा त्या बाजार व्यवस्थेला त्याचा त्रास होईल. काही जण नाव बदलून कुठल्या तरी शेतकऱ्याच्या माध्यमातून इथं कमेंट करतील, काही मला फोनही करतील. काही व्यापाऱ्यांची बाजू घेणारे शेतकरी नेते आहेत, ते पण फोन करतात आदनामधनं. त्यांची नावं सांगण्याची गरज नाही, वेळ आल्यानंतर या संदर्भात बोलूया. आजचा विषय तो नाही. आजचा विषय व्यापाऱ्यांना किंवा आडतदारांना किंवा बाजार व्यवस्थेला टीका करणं किंवा त्यांना टीकेचं धनी बनवणं हा नसून त्यांच्या मनातली भीती किंवा हे जे वातावरण ते काढून शेतकरी आणि व्यापारी कसे पूरक आहेत ते सांगण्याचं आहे. आणि आत्ताच्या ज्या अफवा आहेत ते व्यापाऱ्यांमध्ये पण आहे.
व्यापाऱ्यांमध्ये काय अफवा आहे ते बघूया. मुद्दा क्रमांक 2, यंदा नाफेडने खरेदी सुरू केली आणि बाजारभाव साधारण सुरुवातीचा 14 रुपये आला आणि 18 रुपयाचा जो मार्केटला बाजारभाव होता सरासरी तो दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कमी कमी होत गेला आणि तो 14च्या आसपास आणून ठेवला असा शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी आरोप केला आहे. गणेश निंबाळकर जे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष त्यांनी परवाच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलंय, पण केवळ निंबाळकरच नव्हे अनेक शेतकरी नेते हा आरोप करताना दिसतात. आता याच्या संदर्भात आपण नाफेडला जेव्हा कॉन्टॅक्ट केला त्यांनी असं सांगितलं की यंदा उत्पादन जास्त आहे आणि यंदा उत्पादन जास्त असल्याने गव्हर्नमेंटच्या कमिटीने असा निर्णय घेतला होता की आता यावर्षी 30% उत्पादन जास्त असल्याने कांद्याच्या खरेदीची गरजच नाही आहे, ना बफर स्टॉकची गरज आहे, पण तरी पण आपण जर खरेदी केली तर बाजारभावावर काही परिणाम होईल असं नाफेडचं म्हणणं आहे. आणि त्या परिणाम होण्यासाठी म्हणजे बाजारभाव जे पडणार होते 14च्या खाली जाणार होते किंवा 12-13 त्याच महिन्यात जाणार होते, त्या आमच्या खरेदीमुळे हे बाजारभाव पडण्याचं थांबलं. नाफेडचे जे नाशिकचे जे व्यवस्थापक आहे पटनायक यांच्याशी मी बोललो, दीर्घ चर्चा झाली या संदर्भामध्ये. काही मुद्दे त्यांचे मला पटले, काही नाही पटले, पण काही ज्या गोष्टी आहेत आत्ता यंदा नाफेडचा किती कांदा बाजारात येणार आहे त्याविषयीचा आपण बघूया. नाफेडचा कांदा आत्तापर्यंत फक्त 6% कांदा बाजारात आलेला आहे. NCCFचं मी बोलत नाही आहे. डोकानं म्हणजे ग्राहक संरक्षण मंत्रालयानं असे स्पष्ट निर्देश दिलेले आहे की भारतामध्ये ज्या बाजारामध्ये ग्राहकांना, सर्वसामान्य ग्राहकांना 30 रुपयांपेक्षा जास्त किमतीला प्रति किलो कांदा मिळत आहे त्याच ठिकाणी नाफेडचा कांदा यंदा पाठवायचा आहे. अशी मार्केट सध्या कुठे आहे? असे मार्केट सध्या आहे कोलकाता आणि दुसरी गाडी पोहोचली आहे गुवाहाटीला. ही अतिशय स्पष्ट माहिती आहे, अतिशय खात्रीशीर माहिती आहे. उगाच काहीतरी अफवा, इधर को दो गाडी आया उधर को दो गाडी आया, असे काहीतरी मेसेज नाही आहेत. आता किती कांदा गेला तर 6% कांदा बाजारात आला. नाफेडच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की कांदा खराब होतोय आणि तो आता 50% बाजारात यायला पाहिजे. नाफेडचा किती कांदा बाजारात येणार? 72% रिकव्हरीच्या हिशोबाने 1.5 लाख मेट्रिक टन त्यांनी कांदा खरेदी केला आहे आणि 1.5 लाख मेट्रिक टन हा NCCFनी कांदा खरेदी केला आहे. या दोघांचा मिळून नाफेडचा 1,05,000 मेट्रिक टन कांदा बाजारात येणार आहे. फक्त दोन्ही मिळून 2 लाख मेट्रिक टन बाजारात येणार. संपूर्ण भारताच्या हिशोबाने कांद्याची गरज पाहिली महिन्याची, ती आहे 17 ते 18 लाख मेट्रिक टन आणि हा जो कांदा आहे तो जास्तीत जास्त 3 दिवस किंवा 4 दिवस पुरेल. आता 4 दिवसाचा हा किती बाजारभाव पाडेल? 4 दिवस पाडेल समजा, आणि किती पाडेल? पण आताची परिस्थिती फक्त 6% कांदा बाजारात आलेला आहे.
त्यातही सुरुवातीला नाफेडने जे टेंडर काढलं ते ते थेट लोकांना 24 रुपयाप्रमाणे ते विकत आहेत आणि ज्या ठिकाणी 30 रुपये त्या ठिकाणी 24 रुपयांनी ते विकतील. त्याचा परिणाम थोडासा होऊ शकतो, पण बाजार पाडण्याची किंवा बाजार दर कमी करण्याची घाबरून जाण्याची स्थिती नाही. व्यापाऱ्यांसाठीचा हा मेसेज आहे. नाफेडची कांदा खरेदी 14 ते 15 रुपयाला झाली म्हणून आपण बाजारभाव पाडले, त्याचा परिणाम असा झाला की पाडले किंवा भीतीने कमी केले. त्याचा परिणाम असा झाला की शेतकरी जो कांदा बाजारात आणणार होते त्यांनी हात आखडता घेतला, कारण शेतकरी आता जागृत झालाय. तो म्हणतो मी कांदा फेकून देईल, खाक झाला तरी राख झाला तरी चालेल, पण 1 रुपयाने कांदा विकणार नाही. माझ्यामुळे उगाच कोणीतरी आतापर्यंत माझ्या टाळूवरचं लोणी बऱ्याच जणांनी खाल्लं, मी आता यावर्षी तसं करणार नाही, अशी भूमिका शेतकऱ्यांच्या आहेत. काही जणांनी आजही कांदा चाळ फोडलेली नाही. पण तेव्हाच जर समजा 1-2 रुपयांनी बाजारभाव वाढले असते किंवा स्थिर ठेवले असते घाबरून न जाता, तर शेतकऱ्यांचा जो कांदा होता ना तो बाजारात हळूहळू आला असता, असं जाणकार तज्ज्ञ सांगतात, असं जाणकार शेतकरी सांगतात. Agro Shivar यामध्ये काही मतं नाही आहे. तसं झालं असतं तर व्यापाऱ्यांकडे आज कांदा साठला असता, ऐन दिवाळीमध्ये त्यांनाही बऱ्यापैकी भावानं तो विकता आला असता आणि शेतकऱ्यांच्या गाठीला 2 पैसे मिळाले असते. शेतकऱ्याचं म्हणणं काय, आम्हाला 50 रुपये कांदा द्या, 100 रुपये द्या असं मागतोय का तो? तो म्हणतोय की बाबा रे, माझा जो खर्च झालाय तेवढा तरी द्या. कुठला धंदेवाला किंवा कुठला कारखानदार असा आहे की तो उत्पादन खर्चापेक्षा निम्म्या खर्चाने कांदा विकेल किंवा त्याचं प्रॉडक्ट विकेल, साबण विकेल, कार विकेल. कुठल्या तरी कारची किंमत 10 लाख झाली तर तिचे बाजारभाव पडतात का हो? पाण्याची बाटली 20 रुपयाला झाली किंवा आणखी काय झाली, तिचे बाजारभाव पडतात का मागणी कमी आहे म्हणून? मग शेतकऱ्यालाच का असं सांगितलं जातं की मागणी कमी आहे, मागणी कमी आहे, भाव पडले का? तर या सगळ्या याच्यात बाजार व्यवस्थेमध्ये तुम्ही पण सावध व्हा. शेतकऱ्यांना मी सल्ला देतच असतो, पण आता व्यापाऱ्यांनी पण पुढाकार घेण्याची गरज आहे. शेतकरी आणि व्यापारी एकमेकांचे पूरक आहेत. भगवद्गीतेतलं फार मोठं सार आहे आपल्या सगळ्या याच्यामध्ये. बाकीच्या धर्माचं मी सांगणार नाही, ते पण सांगेन जेव्हा जेव्हा वेळ येईल, तो पण माझा अभ्यास आहे थोडासा. भगवद्गीता असं सांगते, भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलं आहे की मी सगळ्यामध्ये आहे, हा परमेश्वर जो आहे तो सगळ्यामध्ये आहे आणि सगळे जे आहे ते माझ्यात आहे. या जगात मी आणि माझ्यात जग आहे. व्यापारी आणि शेतकऱ्यांचं तसं नातं जोडायचं गेलं उदात्त हेतून, तर व्यापारी आणि शेतकरी एकमेकांना पूरक आहे आत्ताच्या बाजार व्यवस्थेला. उद्या समजा तुम्हाला वैतागून जर शेतकऱ्यांनी जर स्वतःची मूल्य साखळी जर उभारली ना, तर तुमच्या पुढच्या पिढ्यांना त्यांना मेहनत पण नाही करता येत.
शेतकरी ज्या पद्धतीने मेहनत करतो, आऊत हाकतो, नांगर हे करतो, त्यांची मुलं आरामात काम करतात, तर तुमची मुलं करतील का ही कामं? त्यांना फक्त कॅल्क्युलेटर आणि गादीवर बसायचं एवढं शिकवलेलं आहे. माफ करा, हे व्यापाऱ्यांना स्पष्ट सुनावतो आहे. या सगळ्याच्यात माझा काही राग नाही, अनेक व्यापारी माझे मित्र आहे. काही व्यापाऱ्यांनीच हे सांगितलं की सर तुम्ही या संदर्भात हा विषय मांडा, कारण अनेक व्यापारी जे असे आहेत की जे बाजारभाव आणि या सगळ्या याला घाबरून भाव पाडतायत. नाफेडच्या कांद्याला घाबरून भाव पाडण्याची किंवा भाव कमी करण्याची गरज नाही, कारण यंदाचीच तशी स्थिती नाही आहे. हा एक मुद्दा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर उद्या समजा त्यांची बाजार व्यवस्था जर निर्माण केली तर तुम्ही बघा तुमच्या आधीच्या मूल्य साखळीचं काय होईल. जेनजीचं आंदोलन नेपाळमध्ये जे झालं ते केवळ सत्ता परिवर्तनासाठी किंवा हिंसक नाहीये. उद्या या जेनजी शेतकऱ्यांची जे पुढची जनरेशन आहे किंवा आता जी येणारी अल्फा बीटा जनरेशन आहे, ही समजा जर बाजारात उतरली तर यांनी ठरवलं की मी कांदा नाही पिकवायचा, तर तुमचं काय होणार? या वर्षीचे रिपोर्ट असं आहे, मला काही जणांनी शहाजोगपणे सल्ला दिला की काय का व्यापारी कांद्याचे बाजारभाव पाडत नाही, कारण त्याचा साठवलेला कांदा असतो आणि तो मार्केटमध्ये विकायचा असतो वगैरे वगैरे, मग त्याचं नुकसान होतं ना सर. बरं ठीक आहे, हरकत नाही. मग व्यापारी बाजारभाव पाडत नाही, व्यापारी केव्हा पाडतात? ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे स्वतःचा कांदा नसतो. यावर्षी असं झालं की आपण सुरुवातीला बाजारभाव कमी ठेवल्यामुळे आपल्याकडे स्वतःचा साठवणुकीचा कांदा नाही. काही या शेड आणि याच्यामध्ये काम करणाऱ्या काही लोकांनी सांगितलं, गोडाऊनमध्ये जे काम करतात आतल्या बातम्या आहेत की यंदा व्यापारी वर्गाकडे केवळ 10% कांदा आहे आणि मग ते विकण्यासाठी मध्येच काहीतरी पिल्लं सोडून देतात, सुट्ट्या घेतात आणि ते तो विकून टाकतात, कारण यंदा त्यांच्याकडे कांदाच नाही, कारण शेतकऱ्यांनी तेवढा बाहेर काढला नाही. आता शेतकऱ्यांकडे खूप कांदा आहे का हो? शेतकऱ्यांकडे किती कांदा आहे ते मी इथं लिहिलंय, जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही बघू शकता, तिथं सांगितलंय. पण तो कांदा ढोबळमानाने जास्तीत जास्त 2-3 महिने पुरेल, कारण शेतकऱ्याच्या कांद्याचं पावसानं नुकसान झालेलं आहे. 30-30, 40-40% कांदा सडलेला आहे आणि असा खराब माल आता बाजारात येतोय. दिल्ली, इंदोर आणि वेगवेगळ्या मार्केटचे तुम्ही आढावा घेतला तर ते सांगतात की याच्यामध्ये काजळी लागलेली आहे, कांद्याचा रंग बदललेला आहे, पिवळा पडलेला आहे, काही ठिकाणी, काही ठिकाणी त्याचं वजन घटलेलं आहे, काही ठिकाणी त्याचे टरले उडालेले आहे, चोपडा झाला आहे. आणि अशा कांद्याचं जे काही नुकसान होईल याच्यामध्ये त्याला भाव कसा मिळेल? पण व्यापाऱ्यांनी तिथले असं सांगितलं की जो डॉलर किंवा चांगल्या क्वालिटीचा कांदा ज्याला म्हणतो त्याचे भाव आजही 17-18 रुपये मिळतात.
बघा तुम्ही नाशिकमध्ये जाऊन बघा किंवा याच्यामध्ये जाऊन बघा, साधारण 15-16 रुपये भाव जो अतिशय चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे त्याला मिळतात, जो खराब कांदा आहे त्याला मिळत नाही. कांदा खराब झाला कारण आत्ताच याच्यामध्ये सूर्यदर्शनच नाही आहे मे महिन्यापासून. तुम्ही बघा ना त्या सगळ्या याच्यामध्ये. नाफेडच्या कांद्याच्या अफवा पसरू नका असं तिथल्या आवाहन केलं होतं तिथल्या अधिकाऱ्यांनी, कारण 12 मेट्रिक टन कांदा आला होता, अफवा पसरवली तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. पण हा त्यांचा विषय आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये नाफेड असेल, NCCF असेल, त्यांचं काम आहे. आता नाफेडचे भ्रष्टाचार काय ते आपण सांगत राहतो, येणाऱ्या काळात त्यांनी काय उद्योग केले ते सांगणार आहे. पण नाफेडच्या कांद्याची किंवा NCCFच्या कांद्याची आता अशी स्थिती नाही आहे की तो तुमचा बाजारभाव पाडेल. माझं हे बोलणं जरा कटू होतंय, अनेकांना ते लागेल. काही व्यापारी माझ्याशी बोलताना जे अमराठी आहेत ते म्हणाले की सांगा ना तुमच्या मराठी लोकांना, फक्त शिवाजी महाराज शिवाजी महाराज करतात, अमुक करतात, त्याच्यामध्ये या भाषेत माझ्याकडे रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवेन, ऐकवेन कधीतरी. आणि मग ते स्वतःला का त्यांना व्यवसाय करायला सांगा, आडतदार व्हायला सांगा, व्यापारी करायला सांगा. त्या बोलण्यामध्ये एवढा त्याचा गर्व होता त्या व्यापाऱ्याचा, तो म्हणतो की आमच्यामुळे तुमचे शेतकरी टिकलेत असं त्याने सांगितलं. म्हणून मी एवढं तिळतिळ करून जे सांगतो आहे की यांचा गर्व एखाद दिवशी उतरायला पाहिजे. उतरवताना आंदोलन मोर्चाने नाही उपयोग होणार. राक्षसाचा जीव पोपटामध्ये असतो, व्यापार व्यवस्थेचा जीव हा पैशांमध्ये, मार्केटमध्ये असतो. ते मार्केट ताब्यात घ्या, तुम्ही स्वतःच्या प्रोड्युसर कंपन्या स्थापन करा, तुमच्या मुलांना बाजारात उतरा, 10 रुपयाऐवजी 5 रुपयांनी कांदा विका. हे जेव्हा कराल तेव्हा या संदर्भात तुमच्या पुढे लोटांगण घेईल यंत्रणा. मग ते अधिकारी असतील, ते मंत्री असतील, आमदार असतील, कारण अनेक व्यापाऱ्यांचे आणि राजकारणाशी रिलेशन आहे. आता राजकारणी आणि व्यापाऱ्यांचं काय रिलेशन आहे ते बघूया. जसं सर्वसामान्यांमध्ये अलीकडे चाय पे चर्चा, चाय पे चर्चा चालतात आणि मग ते हिंदू मुसलमान धर्म वगैरे अशी चर्चा करतात, तसं व्यापाऱ्यांमध्ये पण दोन गट आहेत. एक गट विरोधी पक्षाच्या बाजूचा आहे, एक गट या बाजूचा आहे. काहींनी असं सांगितलं की जेव्हा जेव्हा काही आंदोलन झाले आत्ताच्या याच्यामध्ये, त्याच्या आधी 2 दिवस भाव जरा कमी ठेवायचे असतात, जेणेकरून मग आंदोलन जरा भारी वाटेल. मी कोणावर आरोप करणार नाही, कोणाचं नावही आता घेणार नाही याच्यामध्ये. त्यामुळे काही व्यापारी हे विरोधकांच्या वाटेला जाऊन काही आहेत का, कारण काही जणांना ते पैसे पण पुरवतात, असे आरोप व्यापाऱ्यांनीच केलेले आहे. लासलगाव, पिंपळगाव, सोलापूर, नाशिकच्या. हे माझं काही म्हणणं नाही आहे. Agro Shivar तुमच्यापर्यंत फक्त माहिती पुरवतं. तुम्ही मला प्रश्न विचारा की बाबा तुम्ही सांगतात भाव का वाढत नाही, तुम्ही बाजार व्यवस्थेला प्रश्न विचारा असं मी वारंवार सांगतो. पण तुम्ही जे प्रश्न विचारायला पाहिजे ते विचारत नाही. एक व्हा, नाही तर एक एकट्या शेतकऱ्यांना मारहाण करून त्याला त्रास देण्याची प्रवृत्ती नाशिकमध्ये हे प्रकार घडलेले होते. हे सगळ्यात आधी पत्रकारांनीच मांडले होते, त्या पेपरमध्ये मी पण होतो. आता तो प्रकार नाशिकमध्ये होत नाही आणि जे मारहाण करायचे जे संचालक होते त्यांच्यावरच नंतर अटकेत व्हायची वेळ आली, तो वेगळा भाग आहे त्याच्यातनं. पण दुर्दैवानं आजही काही ठिकाणी ते चालतात. तर व्यापाऱ्यांचं पण राजकारण असतं, व्यापारी पण सत्ताधारी याच्यामध्ये असू शकतात आणि मग त्या हिशोबाने ते या पद्धतीने काही गोष्टी करतात असं पण आहे. आजचा विषय व्यापाऱ्यांवर टीका करण्याचा नाही. Agro Shivar कुणावरही ना नाफेडच्या विरोधात आहे ना व्यापाऱ्यांच्या विरोधात आहे, पण कुणाच्या बाजूनी पण नाही आहे. आमचा उद्देश एक आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे. खूप सारे यूट्यूबर आहेत जे चुकीची माहिती देतात आणि आतापर्यंत या कांद्याच्या याच्यामध्ये प्रचंड गोंधळ होता, पण शेतकऱ्याला वास्तव काय, निर्यातीच्या काय गोष्टी आहेत, पेरा किती होतो, लागवड किती होतो, पावसाच्या हवामानाचे काय परिणाम होतात, खरंच आवक किती होते. बंगलोरमध्ये किंवा हैदराबादमध्ये एखाद दिवशी 75 कट्टे आले, 75 कट्टेचा अर्धे केले तर होतात 30 ते 35 किती 30 ते 35 हजार क्विंटल. 30 ते 35 हजार क्विंटल म्हणजे 3500 टन. आता 3500 टन म्हणजे आमच्या पिंपळगावमध्ये याच्यापेक्षा जास्त होते हो आवक. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये साधारण 2 लाख क्विंटल आवक व्हायची कांद्याची. मग तुमचं बंगलोरचं मध्येच 50,000 झाले आणि सव्वा हे झालं, अशा अफवा पसरून काय मिळणार तुम्हाला? होईल, आवक होणार ना, आवक ती येणार ना त्याच्यामध्ये. एकूण आत्ताची परिस्थिती आहे, आजच्या बातम्या आज सकाळचे सगळे पेपर उलगडून पहा. राज्य शासनाने असं सांगितलं आहे 66 लाख हेक्टरवरचे पिकं महाराष्ट्रामधल्या पावसानं बाधित झालेले आहे. आता पुढचा मुद्दा बघू. त्याच्यामध्ये कांदा पण आहे, सोयाबीन पण आहे, मका पण आहे, ज्वारी पण आहे, बाजरी पण आहे, कापूस पण आहे. आणि सर्वात बाधित जे जिल्हे आहे त्यामध्ये मराठवाडा आहे, विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र पण आहे, त्याच्यामध्ये सांगली, सातारा, नगर, नाशिकचा काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, इथला कांदा बाधित झाला, अलवरचा कांदा बाधित झाला आहे. आंध्र प्रदेश गव्हर्नमेंटने आता एकरी, हेक्टरी किंवा एका शेतकऱ्याला 50,000 मदत देऊ केलेली आहे. आता तो जे ज्याला मदत मिळेल तो कांदा बाहेर येणारच नाही, त्याचा शेतात जरी पडला तरी तो म्हणतो की माझ्या कांद्याला मदत मिळते आहे. ही तिथली अवस्था आहे. हे सगळं स्थिती तुम्ही लक्षात घ्या. येणारा कांदा कमी येणार आहे, लागवड कमी आहे खरीपाची, नवीन कांद्याची. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता व्यापारी बंधूंनो किंवा आणखी शेतकऱ्यांनी या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही थोडेसे 2 पावलं पुढे या. तुम्ही 2 रुपये बाजारभाव वाढवले तर शेतकरी पण 2 क्विंटल माल किंवा 2 टन माल तुमच्या पुढे आणून टाकेन. शेतकरी अतिशय दिलदार आहे.
पण या दिलदारी किंवा या मैत्रीची सुरुवात तुम्हाला करावं लागेल. आज याच्यामध्ये मी अनेक व्यापाऱ्यांशी बोलून हे तुम्हाला सांगतो आहे. शेतकरी काय म्हणतायत की बाजारभाव नाही म्हणून आम्ही कांद्याची आवक नाही आणत आहे, सडू दे पडू दे काही पण होऊ दे. शेतकरी हा अतिशय दिलदार माणूस आहे, अतिशय बेधडक बिंदास दिलदार आहे. पाऊस पडो वीज पडो, शेत वाहून गेला तरी तो पुढे उभा राहतो, कर्ज काढतो. पण व्यापारी हा अतिशय घाबरट किंवा सशासारखी जमात असते. व्यापारी किंवा जी बाजार व्यवस्था आहे, व्यापारी म्हणजे पर्सनल घेऊ नका, शेअर मार्केट असेल, कांदा मार्केट असेल, कमोडिटी मार्केट आहे, हे सशाच्या काळजाचं आहे, अतिशय भेदरट. थोडं खुट्टं झालं की 5 रुपये भाव कमी पडणार. आणि यंदा बाजारभाव का वाढत नाही माहिती का? कारण व्यापाऱ्यांकडे कांदाच नाहीये. ते म्हणतात माझ्याकडे कांदाच नाहीये, मी का वाढवायचे कांद्याचे बाजारभाव, काही गरज नाही, जे येतं ते फक्त. म्हणून आता बरेच व्यापारी कांदा घेतात आणि तिकडे दुसरीकडे पाठवून देतात. मध्ये काय त्यांचे 50 पैसे 1 रुपया कमिशन असेल ते घेऊन, कारण ते आता व्यापार करत नाहीये. यावर्षी जेवढं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे तेवढं व्यापाऱ्यांचं होणार आहे. पण सणासुदीचे दिवस आहेत, सगळे गोष्ट जर चांगली करायची असेल तर व्यापाऱ्यांना 4 पावलं पुढे यावं लागेल, 2 पावलं पुढे यावं लागेल, शेतकरी 4 पावलं पुढे येतील. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव 2 रुपये 3 रुपयांनी वाढवाल, घाबरून अफवांवर विश्वास ठेवून नाफेडच्या कांद्यावर विश्वास किंवा याच्या भरोशावर राहून जर बाजारभाव कमी केले तर शेतकरी एवढा वेडा आहे की तो सगळा कांदा फेकून देईल, नाही देणार तुम्हाला तो. ही महाराष्ट्राची भूमी अतिशय जिद्दी आहे, क्रांती इथं झालेली आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अनेक जण खडे मोडतात किंवा काहींना आवडत नाही, ही सगळ्या त्या अवलादी आहेत. वेळ नाही लागणार या सगळ्या याच्यात ही व्यवस्था बदलायला. सावध व्हा, सावध व्हा, एकत्र या. ही बाजार व्यवस्था पुढे न्यायची असेल तर एकत्र या. उगाच काहीतरी मराठी माणसांवर टीका करू नका. कुणाला तरी फोन करा, सांगा ना तुमच्या मराठी माणसाला काय करायचं, सांगा ना तुमच्या शेतकऱ्याला हे करायचं. अरे शेतकरी जागृत झाला तर काय करेल सांगता नाही येत त्याच्यामध्ये. हे अतिशय तळतळीनं बोलतो आहे. आज हा वेगळा विषय मांडलाय, माझं काय व्हायचं ते होऊ देत. मी स्वतः एक शेतकऱ्याचा बच्चा आहे, शेतकऱ्याचा मुलगा, नातू आहे, मुलगा आहे. हे सगळे भोग आम्ही सोसलेले आहेत. आणि मागच्या 25 वर्षामध्ये कृषी पत्रकारितेमध्ये आहे, शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये बायकोचं गंठन किंवा बैलजोडी जेव्हा गहाण ठेवतो ना तेव्हा त्याची काय अवस्था होते ते मी बघितलेली आहे. केलंय कुठल्या बाजार व्यवस्थेनं, कुठल्या व्यापाऱ्यानं गंठन किंवा गहाण ठेवून किंवा या सगळ्या याच्यामध्ये केलंय का? त्याच्यात कुठल्या मंत्री आमदाराला असं करावं लागलं की मी आज घर विकतो आणि पेरा करतो?
शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाहीये, पण अनेक उद्योगपतींची त्यांची नावं घ्यायला आता तर बंदी घातली आहे म्हणे कोर्टानं. ते माफ होत आहेत, कारण तुमचे आणि त्यांचे जे लागे बांधे ना फार काळ टिकणार नाही मित्रांनो. येणारा काळ बदलतो आहे, पिढी बदलतो आहे. कांद्याचा जर पेरा कमी झाला, घटला किंवा शेतकरी बाजूला केला किंवा तो संपावर आला, केला होता संप, तुमचा धंदा पूर्ण बर्बाद होईल आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांना तर रुग्ण पण हातात नाही घेता येतो. माफ करा, कठोर बोलतोय, माफ करा. परिस्थिती अशीच जी आहे ती बदलायची असेल तर अफवांवर विश्वास ठेवू नका. नाफेडचा कांदा काही बिघडवत नाही या सगळ्या याच्यामध्ये. आणि शेतकरी जो आहे त्याला तुम्ही जेवढा हात द्याल त्या याच्यामध्ये तरच तुमचं हे होईल. आंदोलन मोर्चे होत राहतील, तो तिळतिळ तिळतिळ जळत राहील, सणासुदीला त्याच्याकडचे दिवे निघून जातील. पण दुसऱ्याचा दिवा जर तुम्ही घालवला तर लक्षात घ्या, तुमच्याकडचा पण दिवा लागणार नाही दिवाळीला. लक्षात घ्या, तुम्ही ठरवलं की शेतकऱ्याचा दिवा मी लागू देणार नाही, बळीराजा आहे तो, तुमचे दिवे नाही लागणार. आणि हे अतिशय मनापासून तळतळीनं बोलतोय, एक पत्रकार म्हणून नाही बोलत आहे, एक शेतकरी आणि ग्रामीण भागातल्या मातीतला माणूस म्हणून मी बोलतो आहे या सगळ्या याच्यामध्ये. या सगळ्या याच्यातनं माझा उद्देश कुणावर टीका नाही, परत एकदा सांगतो की बाजार भाव जे आहे ते अफवांमुळे पडतात, अतिशय सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे भीती सोडा. शेतकऱ्यांसारखं तुम्ही दिलदार झालात आणि शेतकरी व्यापाऱ्यांसारखे झाले ना तर खूप मजा येईल. शेतकऱ्यांनी मी म्हणतो अरे व्यापाऱ्यांसारखे व्हा, प्रक्रिया उद्योग करा. आता माझ्याकडे इथे कांदा दाखवायला नाही, मी आणलेला आहे, नाशिकवरनं तो कांदा मागवला आहे. सडका कांदा जो 1 रुपया 2 रुपयाला विकतो तो 20 रुपयाला किलो विकतायत तिथे. 100 रुपयाला 5 किलो, 100 रुपयाला 5 किलो, लोक लाईन लावून घेतात. आतमध्ये सडका चोपडा कांदा आहे, शेतकऱ्याला 1 रुपया मिळालाय, 2 रुपये मिळालाय. त्याच तर कांद्यावरनं भांडण झालं होतं विंचूरला मागच्या आठवड्यामध्ये. संपूर्ण राज्यामध्ये किंवा देशामध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहेत 27-28 रुपये प्रति किलो सरासरी आहे. काही ठिकाणी 30 रुपयांनी ओलांडले. पण शेतकऱ्याचे कांद्याचे बाजारभाव उलटे कसे होत आहेत? या सगळ्यांचा विचार सगळ्यांनीच करायची गरज आहे. शेतकरी आणि व्यापारी एकमेकांचे वैरी नाही सध्या तरी. येणाऱ्या काळामध्ये जर बाजार व्यवस्था बदलली ना तर खूप नुकसान होईल तुमचं. नका करू असं. सगळ्यांनी एकत्र या. 2 पावलं शेतकरी पुढे टाकतील, तुम्ही जर एक पाऊल पुढे टाकलं तर. आजच्या याच गोष्टी आहेत की येणारा पाऊस जो आहे, आता मी सारांश सांगतो, मला मान्य आहे थोडा हे झालेलं आहे. पाऊस जो आहे त्या पावसामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय, त्याची आकडेवारी पण येतील, पण उगाच पावसानं कांदा खूप चांगला आहे अशा अफवा पसरवू नका. निर्यात वाईट नाहीये पण बरी आहे. निर्यात आता पुन्हा सुरू होईल श्रीलंकेची किंवा याची.
बांगलादेशच्या संदर्भात नेपाळच्या बॉर्डर आता खुल्या झालेल्या आहेत 16 तारखेपासून पूर्ण क्षमतेनं ते या आठवड्यापासून काम करतील. तिथेही कांदा जायला लागेल, बाकीचा माल जायला लागेल. आणि राहिला स्टॉकमधला कांदा तो बऱ्यापैकी खराब झाला आहे, तो जास्तीत जास्त नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पुरेल. ती तिथं मी त्या व्हिडिओमध्ये टाकलंय, जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकता त्याच्यातनं आणि ते बघू शकता. अशा स्थितीमध्ये याच्यामध्ये कांद्याचे बाजारभाव आता वाढण्याच्या किंवा चांगल्या स्थिती आहे, घाबरून चालणार नाहीये, थोडीशी तरी हिंमत दाखवावं लागेल. याच्यावर अनेक व्यापारी प्रतिक्रिया देतील, काही चांगल्या असतील, काही टीका करणाऱ्या असतील, अनेक शेतकरी चांगल्या वाईट प्रतिक्रिया देतील, काही राजकारणी पण त्याच्यामध्ये असू शकतात. पण आमचा उद्देश यूट्यूबमधनं 1 रुपया 5 पैसे 10 पैसे कमवणं नाही. आमचा उद्देश अनेक जे इथे गोंधळ चालला होता, निगेटिव्ह बातम्या येतात, त्या निगेटिव्ह बातम्यांचा समाचार घेणं आणि त्याला चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना जागृत करणं, जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण करणं, त्यांना सक्षम करणं हा ॲग्रो शिवारचा उद्देश आहे. या उद्देशाला agro shivar नेहमीच टिकून राहील. पुन्हा नवीन विषयासह भेटूया. पुन्हा एकदा आवाहन करतो की प्रत्येकाने एक व्हा, दोन पावलं पुढे या. शेतकऱ्यांनी एकजूट दाखवा. व्यापारी आणि शेतकरी एकमेकांचे शत्रू नाही, त्यांनी एकत्र या. थोडासा 1 रुपया वाढून बघा काय फरक पडतो. आजच्या पुरतं एवढंच. नवरात्रासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.